श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि अनेकांना विचार पडणारा विषय पाहणार आहोत. तो म्हणजे श्रावण महिन्यात मांसाहार आणि मद्यपान का टाळायचे, याचं कारण काय, श्रावण महिन्यात मांसाहार आणि मद्यपान केल्यावर काय परिणाम होतात. यामागचं केवळ धार्मिकच नाही तर वैज्ञानिक आणि आरोग्यदायी कारणही जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या कुटुंबात हा संदेश नक्की पोहोचवा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. धार्मिक दृष्टिकोनातून श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात केलेले जप, तप, उपवास अनेक पटींनी फलदायी ठरतात. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांचा अतिशय प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात व्रत, उपवास, पूजा आणि संयम याला मोठं महत्त्व आहे. भगवान शिव हा योगी आहे, त्याला सत्वगुण आवडतो. मांसाहार व मद्यपान हे तामसिक आणि राजसिक प्रवृत्ती वाढवतात. त्यामुळे आपल्या शरीराचे आणि मनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. जर तुम्ही श्रावण महिन्यात मांसाहार करत असाल तर महादेव तुमच्यावर क्रोधिष्ठ होतो आणि तुमच्या सांसारिक जीवनामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात. घरात चिडचिड होणे, व्यापारात नुकसान होणे, अंगावर कर्ज होणे, नवरा बायकोचे वादविवाद होणे यासारखे अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे श्रावणात असे पदार्थ सेवन केल्यास ईश्वर प्राप्तीस अडथळा निर्माण होतो, धनवृद्धी होत नाही. त्यामुळे संपूर्ण श्रावण महिनाभर मद्यपान व मांसाहार करणे टाळायचं आहे. दुसरं कारण म्हणजे वैज्ञानिक आणि आरोग्य दृष्टिकोन. श्रावण महिना पावसाळ्याचा कालावधी असतो. यावेळी पचनशक्ती कमी होते, शरीरात बॅक्टेरिया आणि विषाणू वाढतात. मांसाहारामुळे पचनास त्रास होतो आणि अन्नातून संक्रमणाचा धोका वाढतो. मद्यपानामुळे यकृतावर ताण येतो आणि रोगप्रतिकारशक्ती कमी होते. म्हणूनच आयुर्वेदानेही या काळात शाकाहार आणि सात्विक आहार सुचवलेला आहे. तिसरं कारण म्हणजे कर्म आणि मानसिक परिणाम. श्रावण हा आत्मशुद्धीचा काळ आहे. शरीर, मन आणि आत्मा या तिन्हींचं शुद्धीकरण होतो. मांसाहार आणि मद्यपान मनावर आळस, चिडचिड आणि नकारात्मक विचारांची छाया टाकतो. अशा अवस्थेत भक्ती आणि ध्यान शक्य होत नाही. म्हणून हा महिना नियम, संयम आणि शुद्ध आचरणाचा असतो. या काळात शाकाहार, उपवास, फळाहार याकडे वळावे. महादेवाला बेलपत्र अर्पण करावे. महामृत्युंजय जप करावा. रुद्राभिषेक करावा. या उपायांनी आत्मिक उन्नती साधता येते. आपल्या जीवनात सात्विकता असल्यास निश्चितच यश, आरोग्य आणि समाधान प्राप्त होते. श्रावणात मांसाहार आणि मद्यपान टाळल्यास धार्मिक पुण्य, शारीरिक आरोग्य आणि मानसिक समाधान मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावणात संयम ठेवा, महादेव आपोआपच प्रसन्न होतील. हर हर महादेव.